बाह महाडिक कला व वाणिज्य महाविद्यालय मोडनिंब या महाविद्यालयामध्ये आपण आपल्या महाविद्यालयाचा ग्रंथालय विभाग आणि महाविद्यालयाचा मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज वाचन संकल्प महाराष्ट्राचा या नावाखाली आज महाविद्यालयामध्ये गेले 7 दिवस झाले विविध उपक्रम राबवत आहोत आणि त्याच उपक्रमातील हे आजचं शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी मी आज आपणासमोर उभा आहे. या वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिवाजी पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले IQAC coordinator doctor Popatji Bhange sir, व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठी विषयाचे गाड्या अभ्यासक आणि ज्यांचं नाव महाराष्ट्रभर आहे, एक ग्रामीण साहित्यिक म्हणून ज्यांचा नामोल्लेख आवर्जून केला जातो ते आमचे मित्र डॉक्टर वामन जाधव सर, त्यांचे सहकारी आणि ज्यांना नुकतीच PhD प्रदान झाली, पुणे विद्यापीठातून ते PhD धारक झालेले आहेत, ते मराठी विषयाचे अधिव्याख्याते डॉक्टर विनोद लंकेश्वर सर, हिंदी विषयाचे प्राध्यापक निलेश माने सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले हिंदी विभाग प्रमुख आमचे मित्र डॉक्टर सौदागर साळुंके सर, हिंदी विषयाच्या आणि सातत्यानं या महाविद्यालयासाठी एक आम्ही तासिका बेसिसवर जरी काम करत असलो तरी आमचं डिवोशन असलं पाहिजे हे ज्यांच्या मनामध्ये हिरारीनं भूमिका असते. आणि प्राचार्यांच्या आमच्या सगळ्या स्टाफने कोणतंही काम कॉम्प्युटरवरचं जर सांगितलं तर ते कधीच नाही म्हणत नाही, अशा प्राध्यापिका स्वाती बेलपत्रे मॅडम, त्याचबरोबर आमच्याच महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागातून अर्थशास्त्र विषय शिकवत असलेले ते पण संगणकात खूप तज्ज्ञ आहेत आणि कधीही त्यांची नकारार्थी भूमिका नसते. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आता सध्या आपल्याकडे नॅकचं काम आहे, नॅकची कमिटी पुढच्या महिन्यात येणार आहे आणि त्यासाठी सातत्यानं प्रत्येकाला कॉम्प्युटरवर काही ना काही माहिती गोळा करायची, काही लिखाण करायचं आहे तर ते सातत्यानं अग्रेसर असणारे प्राध्यापक सचिन माने सर या कार्यक्रमासाठी थोडी का उपस्थिती असताना पण दर्दी असणारे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्र, आज आपण वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आपल्या महाविद्यालयामध्ये पार पाडत आहोत. विद्यार्थी मित्र, याची गरज का भासली, याची काही अतिशय मार्मिक शब्दात आपले सहकारी ग्रामीण साहित्यिक डॉक्टर जाधव सरांनी सांगितलं की महाराष्ट्राची जी परंपरा आहे, वारसा आहे, आपली संस्कृती आहे, आपलं जुनं मराठी भाषेचं ज्ञान आहे, संस्कृतमधलं ज्ञान आहे, या अवगत करण्यासाठी जी चालू वर्तमान काळातील युवा पिढी आहे ती युवा पिढी या संस्कृती, परंपरा, भाषाविषयीचं ज्ञान या कुठंतरी सोडून वेगळ्या वाटेवर जाऊ लागलेल्या आहेत. आणि त्यासाठी आज महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक संकल्प केला की महाराष्ट्राचा वाचन संकल्प दिन प्रत्येक महाविद्यालयामध्ये असेल, जिल्हा परिषद स्तरावर असेल, स्थानिक स्वराज्य संस्था या बाबतीत सुद्धा सगळ्या स्तरावर, म्हणजे प्राथमिक शाळेपासून ते महाविद्यालयीन केंद्रांपर्यंत ही वाचन संस्कृती नवीन युवा पिढीमध्ये रुजावी यासाठी हा कार्यक्रम उपयोजित केलेला आहे. आणि अशा कार्यक्रमासाठी मला प्रमुख वक्ते म्हणून आज सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. धन्यवाद. विद्यार्थी मित्र, युवा पिढीमध्ये, महाविद्यालयीन युवकांमध्ये जर आपण बघितलं की आज महाविद्यालयीन युवक कुठेतरी पुस्तकापासून दूर होत चाललेला आहे. त्याचं कारण काय की आपण बघतो सोशल मीडिया किंवा आपल्याकडं हातात असलेला मोबाईल, मोबाईलमधून आपल्याला आयतं मटेरियल किंवा विपुल ग्रंथसंपदा सुद्धा उपलब्ध झालेली आहे. पण विद्यार्थी मित्र हो, आपण मोबाईलचं अनुकरण करत असताना किंवा मोबाईलमध्ये एखादी गोष्ट पाहत असताना आपण कधीही एकाग्र आणि तल्लीन होऊन कधी आपण मोबाईलमध्ये तेवढं एकाग्र होत नसतो. कारण का एक पोस्ट पुढे ढकलली की दुसरी पोस्ट आपल्याला बघायची असते. आज तर सध्या युवा पिढी, संपूर्ण देशातली जगातली युवा पिढी सध्या रीलवर आहे. 20 सेकंदाची रील असली ती सुद्धा आज युवा पिढीला आपल्या सहित, म्हणजे आमच्या सहित, म्हणजे मी नुसतं युवा पिढीलाच बोलेल असं नाही, 20 सेकंदाची रील सुद्धा खूप उशिराची रील वाटायला लागली. 10 सेकंदावर रील बघायला त्याचा इंटरेस्ट वाढायला लागला. म्हणजे आपण किती कमीत कमी वेळात हे सगळं बसवायचंय, त्या साच्यात सगळं बसवून पुढे जायचंय. एखादी रील समोरनं गेली तर ती फक्त आपल्या डोळ्यासमोरून तरळून जाते. आपल्या मनाला त्यातल्या काही भावना क्षणासाठी फक्त त्या भावून जातात. ती रील सुखासाठी असावी किंवा दुःखासाठी असावी, हे दोन्ही प्रसंगात त्या रील्स आपल्याला फक्त भावून जातात, पण आपण त्या रीलची दखल कधी घेत नाही.
आणि म्हणून मित्र हो, आपण वाचाल तर वाचाल. आपण आपल्या महाविद्यालयामध्ये या वर्ग क्रमांक 8 मध्ये कार्यक्रमस्थळी येत असतानाच मुलींनी खूप चांगली रांगोळी केलेली आहे आणि त्या रांगोळीत हे 3 शब्द लिहिलेले आहेत, वाचाल तर वाचाल. आणि खरंच आहे, आपण एखादी गोष्ट वाचायला लागलो तर आपल्या विचारांची प्रगल्भता वाढते. विचारामुळं माणूस समृद्ध बनतो. त्याचं कारण काय की वाचनच आपल्याला येणाऱ्या धकाधकीच्या जगामध्ये एक आत्मविश्वासाने जगायला शिकवतं. त्याच अनुषंगाने पाठीमागचे वारसे, दाखले, परंपरा, वेगवेगळ्या आपल्या भारतीय स्वातंत्र्याला ज्यांनी उत्स्फूर्तपणे स्वतःचं जीवन अर्पण केलं अशा वीर पुरुषांची जर आत्मचरित्र आपण वाचली मित्र हो, तर आपल्यामध्ये सुद्धा स्फूर्ती, जोम, रग निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी पुस्तकं, अशी ग्रंथसंपदा आपल्याही महाविद्यालयात उपलब्ध आहे. पाटील सरांच्या आदेशाने आपण बघितलं, ग्रंथालय प्रदर्शन गेले 5 दिवस झालं ग्रंथालयाचं दालन उभं आहे की आपल्या ग्रंथालयामध्ये जवळजवळ 10,000च्या वर आपल्याकडं विपुल ग्रंथसंपदा आहे, क्रमिक पुस्तक आहेत, संदर्भ ग्रंथ आहेत. या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन आपला या महाविद्यालयाचं ग्रंथालय विभाग करतोय. अतिशय समृद्ध असलेलं ग्रंथालय आमच्या महाविद्यालयासाठी उपलब्ध आहे. पण या ग्रंथालयामध्ये वाचन करणारी युवा पिढी आज हरवत चाललेली आहे. त्यांच्या मनावर कुठंतरी वेगळे घाव घालावे त्यासाठीच हा ग्रंथ प्रदर्शन असेल किंवा वाचनाची गोडी लावण्यासाठी आज हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. म्हणून युवा पिढीने सातत्याने वाचत राहिलं पाहिजे. आपल्या महाविद्यालयातल्या ग्रंथालयाच्या बाबतीत मला सांगावंसं वाटतं की आम्ही ग्रंथ प्रदर्शन बघत असताना आपल्याकडं आमच्या महाविद्यालयामध्ये मराठी विश्वकोश 20 खंड आहेत. म्हणजे या मराठी विश्वकोशाची निर्मितीला, लिखाणाला सुरुवात ज्यांनी केली ते तर्कशास्त्री लक्ष्मणशास्त्री जोशींपासून ज्यांनी 20व्या खंडाचा अनुवाद केलं ते डॉक्टर विजया लाड वाड मॅडम यांच्यापर्यंतचे विश्वकोश आपल्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे एवढी मोठी ग्रंथ संपदा आपल्याकडे आहे. स्वामी विवेकानंदांचे 12 खंड आपल्या महाविद्यालयात उपलब्ध आहेत. म्हणजे महाविद्यालय आपलं विविध पुस्तकांनी, विविध ग्रंथांनी उपलब्ध विपुल आहे. त्याची संधी, त्याचा फायदा आपल्या सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घ्यावा हे मी विद्यार्थ्यांना आवर्जून सांगेन. आता विद्यार्थी जीवन जगत असताना आपण यश अपयश या बाबतीत सुद्धा सातत्याने विचार करत असतो.
यश सहजासहजी उपलब्ध झालं तर त्या बाबतीतली ग्रॅव्हिटी किंवा यश का मिळालं या बाबतीत आपण सहजासहजी विचार करत नाही आणि यश तेवढा आपण मोजून सुलाखून घेतलंय का नाही या बाबतीत सुद्धा विचार कधी करत नाही. म्हणून ते यश मिळवत असताना आपणाला अपयश कोणती कोणती आली यावर चिंतन होणं काळाची गरज आहे. म्हणून म्हटलं जातं की यशाचा मार्ग शोधत असताना आपण पहिल्यांदा अपयश कोणत्या कोणत्या मार्गाने आलं, हा यशाचा मार्ग हा सुरुवातीचा अडथळा म्हणजे अपयश आहे. आणि या अपयशांवर मात करून जो विद्यार्थी, जो विद्यार्थिनी, जो आजचा युवक जो पुढे जाईल तो भविष्यात एक चांगला भारतातला नागरिक बनेल. नव्हे नव्हे तो खूप मोठा स्वतः ज्यांनी त्यांनी जी महत्वाकांक्षा ठेवलेली आहे, ज्यांनी त्यांनी ध्येय जे गाठायचं ठरवलेलं आहे त्या ध्येयापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच बाबतीत तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा अडथळ्यांची शर्यत पार केली पाहिजे. त्या बाबतीत एक उदाहरण आहे की मीही शेतकरी चळवळीत काम करत असताना तुम्ही सगळेजण बघत असाल, पेपरला वाचता, आपल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा कधीतरी बातम्या कोणाच्या तरी कानावर पडतात की शेवटी शेतकरी वर्ग हा कधी संघटित होत नाही मित्र हो. परंतु शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न मांडण्यासाठी शासन दरबारी सातत्याने प्रयत्न केला तर शासनाच्या कुठल्या तरी प्रशासकीय यंत्रणेला तरी आपला आवाज जावा यासाठी ही भूमिका घेऊन आम्ही सातत्याने शेतकरी चळवळीत काम करणारी माणसं, आम्हाला अपयश हे आम्हाला पचनी पडलेलं आहे. म्हणजे आम्हाला कुणी पाठीमागं नावं ठेवली तरी आम्ही कधी ती नावं ठेवणाऱ्याला कधी दोष देत नाही, उलट त्याच्याकडं एक पाऊल जोरात जाऊन त्याचं हस्तांदोलन आम्ही करत असतो आणि आनंदाने त्याचा स्वीकार करत असतो. हे का की आपल्याला पुढं कधीतरी यशस्वी व्हायचंय आणि आपल्याला कोणतं तरी ध्येय गाठायचंय. या बाबतीत मी एक उदाहरण सांगेन. एक अशी जगातली एक अशी व्यक्ती होती की त्या व्यक्तीला अपयश किती आलं पण ती स्वतःच्या ध्येयापासून, स्वतःच्या महत्वाकांक्षेपासून कधीच परावृत्त झाली नाही. 21व्या वर्षी त्या व्यक्तीच्या जीवनात जो तिने व्यवसाय निवडला त्या व्यवसायात प्रचंड मोठा तोटा आला. 22व्या वर्षी त्या व्यक्तीने विधिमंडळाची निवडणूक करायचा प्रयत्न केला. 22व्या व्यक्ती ती निवडून येऊ शकली नाही. 24व्या व्यक्ती हरली म्हणून थांबली नाही, तर व्यवसायात पुन्हा तिने आणखी पाऊल टाकायचा प्रयत्न केला, पण 24व्या वर्षी सुद्धा त्या व्यक्तीला अपयश आलं.
त्याच्यानंतर 25व्या वर्षी त्या व्यक्तीचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर 26व्या वर्षी त्या व्यक्तीमध्ये शेवटी माणूस जीवन जगत असताना संसाराची दोन चाकं असतात, पती आणि पत्नी. 26व्या वर्षी त्या व्यक्तीच्या घरामध्ये एवढा दुःखाचा डोंगर पसरला की पत्नीचं निधन झालं, म्हणून तो रडत बसला नाही. शेवटी त्यांनी पत्नीच्या निधनाचं दुःख पचवलं आणि तो पुढं काम करत राहिला. 34व्या वर्षी पुन्हा एकदा त्यांनी संसदीय विधिमंडळाची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही त्याला अपयश आलं. 45व्या निवडणुकीमध्ये तो सिनेटरच्या निवडणुकीत उभा राहिला, तिथंही त्याचा पराभव झाला, पण तो सातत्यानं चालतच होता. म्हणजे त्यानं जो मार्गक्रमण मनामध्ये जे ध्येय गाठायचंय ही खूणगाठ बांधून जो काम करत होता, तो सातत्यानं त्याच्या कार्यापासून, त्याच्या कामापासून तो कुठलाही परावृत्त कधीच झालेला नव्हता. 47व्या वर्षी तो एका राष्ट्राचा उपराष्ट्राध्यक्ष म्हणून त्याला होण्याचा प्रयत्न सुद्धा त्याचा अयशस्वी झालता. आणि 52व्या वर्षी तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष म्हणून त्याची शेवटी निवड झाली, नियुक्ती झाली. अशा अखंड अडथळ्यांची शर्यत पार करणाऱ्या माणसाचं नाव आहे अब्राहम लिंकन. म्हणजे अपयश येत आहे म्हणून तो माणूस कधीच खचून गेला नाही. म्हणून विद्यार्थी मित्र हो, जीवनात आपण कधीही अपयशामुळं कधी खचता कामा नये. सातत्यानं प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना असते, त्या संकल्पनांना वाव द्या. आपल्या मनामध्ये काय योजना आहेत त्या योजना इतरांना सांगत चला, तर मग मात्र माणूस यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच अनुषंगाने मी आज या वाचन संकल्प दिनाच्या निमित्तानं मी एवढं आवर्जून सांगेन की सोशल मीडियावर आपण मोबाईलवर जास्तीत जास्त राहण्यापेक्षा मोबाईलला रोज आपल्या जीवनातनं 4 ते 5 तास दूर ठेवा आणि पुस्तक वाचत चला. आपल्या अभ्यासातली सिलेबसची पुस्तकं जरी वाचली तरी चालतील किंवा तुम्हाला जे गोडीचं आवडीचं वाचन आहे ते वाचन करत चला. तुम्ही पुढे भविष्यात एक आदर्श नागरिक बनल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आजचा हा वाचन संकल्प दिन आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण एक संकल्प करूया की आपण बघितलं 31 डिसेंबर पासून वेगवेगळे संकल्प करतोय. 31 डिसेंबरला आपण संकल्प केला या महाविद्यालयात की राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं की संकल्प होता की शिवीमुक्त अभियान, की खरंच हा संकल्प खूप किरकोळ वाटला, परंतु आम्ही बघितलं आमचे सगळे सहकारी मित्र असतील, आमचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतील, यांच्यामध्ये जी जवळीकता निर्माण झाली, त्याचं कारण आहे की 21 तारखेला घेतलेली आम्ही शपथ. माझं खूप लहान बारीक लक्ष असतं की मुली जरी पोर्चमधून चालल्या, आम्ही जरी खिडकीत उभा राहिलो तर दोन मुलींमधला संवाद कशा पद्धतीनं चालू आहे हे काही ना काहीतरी कानावर पडतं. आणि प्रत्येकाला वाटतं की मांजर जसं दूध पिते, तिला वाटतं की मी डोळं मिटलं म्हणजे जग कोण बघत नाही. पण तसं नसतंय की आपण आपली चर्चा करत असताना सुद्धा इतर कोणी ना कोणीतरी ती चर्चा ऐकत असतं. पण मला अभिमान वाटतोय की आज 10 तारीख आहे. आज 10 तारखेपर्यंत सुद्धा या महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये चुकीच्या शब्दांची वल्गना आज ना आमच्या स्टाफकडनं झाली, ना आमच्या विद्यार्थिनींकडनं झाली, ना आमच्या विद्यार्थ्यांकडनं झाली. त्यामुळं सगळ्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना आम्ही एक पुढे भविष्यातले आदर्श विद्यार्थी होतील हा आशावाद या महाविद्यालयाने घ्यायला हरकत नाही आणि खरंच त्याचं अनुकरण करा. आणि त्याच अनुषंगाने आज जानेवारी महिना हा सगळा संकल्पांचा दिवस असतो, म्हणून याही आजच्या दिवशी सुद्धा एक आपण असा संकल्प करा की आपण रोज मोबाईलवरनं थोडंसं बाजूला हटून आपण पुस्तक वाचूया, चांगले विचार आत्मसात करूया. हा संकल्प आपल्या मनापर्यंत, हा संकल्प वरकरणी करण्यात अर्थ नाही, तो आपल्या हृदयापासून आणि थेट आपल्या मनाला भेटणारा असला पाहिजे, तरच त्या संकल्पाची पूर्ती झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी हा वाचन संस्कृतीचा संकल्प आत्मसात करून पुढचं भविष्याचे वेध आपल्याला चांगल्या यशस्वीपणे पार पाडायचे ही गुंगाट मनात बांधली पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांचा वर्तमान काळ सार्थक करायची जबाबदारी आपली आहे. मी वर्तमान काळ का म्हणतोय, हे युवा पिढीने सुद्धा या बाबतीत जबाबदारीने लक्ष देऊन ऐकायला हरकत नाही की सगळ्या मुला मुलींनी आपण आपल्या आई वडिलांची घरी काळजी घेतली पाहिजे. आज या सोशल मीडियाच्या जमान्यात महाविद्यालयीन युवकांमध्ये जी चाललेली हालचाल आहे, त्यांच्या मनातल्या ज्या भावभावनांचा भंग आहे तो इतका वेगळ्या पद्धतीने चाललेला आहे की आज कोण कुठं असेल, उद्या कोणाची कुठली बातमी ऐकायला मिळेल या बाबतीत सुद्धा काय सांगायला ऐकायला येईल हे सांगता येत नाही. पण विद्यार्थी मित्र, आजच्या युवकांनी आपल्या आई वडिलांनी आपल्याला जो जन्म दिलेला आहे तो जन्म त्यांच्या इच्छेसाठी, त्यांच्या आग्रहाखातर आपणही सार्थकी लावला पाहिजे. त्यांच्या काही महत्वाकांक्षा आहेत. आपल्या आई वडिलांना काय वाटतंय की मी माझा मुलगा किंवा माझी मुलगी काय झाली पाहिजे, हे अगोदर तुम्ही तुमच्या आई वडिलांना नकळत एक अंदाज घ्या. प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुला मुलींच्या बाबतीत वेगळ्या विश्व बंधनात असतात की माझी मुलगी चांगली शिकली पाहिजे, माझ्या मुलीला चांगला नवरा हा प्रतिष्ठित, चांगला ग्रॅज्युएट, चांगला नोकरदार मिळाला पाहिजे, माझ्या मुलीचा पुढच्या भविष्यातलं कुटुंब चांगलं चाललं पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, माझी मुलगी शिकली पाहिजे, ही भावना आपल्या आई वडिलांमध्ये असते. मित्र, ह्या भावनेचा कधीही आपण विचार करत नाही. म्हणून या वर्तमान काळात जगताना आई वडिलांचे विचार सार्थक करायची भूमिका आपल्या आजच्या युवा पिढीनं घेतली पाहिजे आणि ही भूमिका चांगल्या पद्धतीनं निभवायची जर असेल तर भूतकाळातील काही गोष्टींचा वारसा अनुकरण आपण आत्मसात केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणा, भूतकाळातील काही गोष्टी आणि वारसांचं अनुकरण करायचं म्हणजे काय? कारण महाविद्यालयीन जीवन जगत असताना आपल्याला या सिनियर महाविद्यालयामध्ये आपण येत असताना व्यक्तिमत्व विकासाची जडणघडण या महाविद्यालयीन स्तरावर होत असते. विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाची जडणघडण म्हणजे काय? आपल्या स्वतःमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स निर्माण झाला पाहिजे, आत्मविश्वास आला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही अभ्यास करत असताना आपल्या आई वडिलांनी गृहीत धरलेलं असतं की माझा मुलगा पोलीस झाला पाहिजे, माझा मुलगा UPSCच्या स्पर्धा परीक्षेत सिलेक्शन झालं पाहिजे, तो कलेक्टर झाला पाहिजे, माझ्या मुलाला कोणती ना कोणती नोकरी लागली पाहिजे आणि माझा मुलगा हा सुशिक्षित बेरोजगार न होता स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. ही स्वप्न आई वडिलांची पूर्ण करायची असतील तर आपण भूतकाळातील जी मंडळी आज यशस्वी बनलेली आहे त्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पास होऊन जे अधिकारी झालेले आहेत, स्पर्धा परीक्षा जिथं जी मुलं अभ्यासाला जातात त्यांची वक्तव्य, त्यांचं वाचन कशा पद्धतीचं आहे, त्यांच्याबरोबर तुमचे रिलेशन संबंध जोडून त्यांच्याबरोबर मैत्रीचे नाते जोडून त्यांच्याकडून विचारणा करून घेतली पाहिजे. आणि जे अधिकारी झाले त्यांचे जीवन परिचय हे सातत्याने वाचले पाहिजे. जीवन परिचय का वाचायचा की तुम्ही बघितलं मागच्या 5 वर्षापूर्वी कोरोनाच्या अगोदर तुकाराम मुंढे नावाचा एक IAS collector आपल्याकडं सोलापूरला जिल्हाधिकारी म्हणून होऊन गेले. तुकाराम मुंढे साहेबांचा जर जीवन परिचय बघितला तर झोपडी, एका शेतात 2 एकर जमीन असणारं ते कुटुंब आणि खूप गरिबीचे चटके सहन करत करत तो आज जिल्हाधिकारी बनू शकतात, याच्या इतकं कुठलंही सुखद धक्का त्यांनी त्यांच्या आईवडिलांना दिलेला नाही. आणि म्हणूनच अशा लोकांची, एक प्रभावी व्यक्तिमत्व असणाऱ्या लोकांची आत्मचरित्र, त्यांचा जीवन परिचय वाचत चला. आपण दुसऱ्यांचा जीवन परिचय जरी वाचला तरी ती माणसं यशस्वी होत असताना किती खडतर प्रवासातून यशस्वी झाली हे आपल्याला कळल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्यावेळेस आपण टू the point आलं पाहिजे की आपण डॉट की त्याही मुलांचं शिक्षण हे प्राथमिक शाळेतच झालंय. नंदकिशोर विद्यालय उपळाईला रोहिणी बाजी भांगरे या अधिकाऱ्यांचं शिक्षण सुद्धा, प्राथमिक शिक्षण सुद्धा उपळाई या ठिकाणी झालंय की जे मोडणीपासून 16 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. पण पहिल्या या तालुक्यातल्या जिल्हाधिकारी म्हणून त्यांची निवड ज्यावेळेस झाली त्यावेळेस उपळाई हे गाव प्रकर्षाने सगळ्या तालुक्यात स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं आणि सगळ्यांना, सगळ्या युवा पिढीला एक आदर्श गाव म्हणून समोर आलं. रोहिणी बाजी भांगरे या उपळाईच्या पहिल्या जिल्हाधिकारी बनल्या. पण त्या जिल्हाधिकारी ज्या वेळेस झाल्या त्याच वेळेस सगळ्यांच्या लक्षात आलं की जिल्हाधिकारी बनण्यासाठी त्यांनी केलेलं कष्ट, त्यांनी केलेला अभ्यास, त्यांनी केलेलं वाचन, त्यांनी हाताळलेली पुस्तकं, ही ज्यावेळेस तुम्ही त्यांचा ज्यावेळेस जीवन परिचय वाचता त्यावेळेस लक्षात येतं ही सुद्धा व्यक्तिमत्व आपल्यासारखीच सर्वसामान्य व्यक्तिमत्व होती, पण ते आपल्या स्वतःची व्यक्तिमत्वाची जडणघडण करण्यासाठी त्यांना किती अपार कष्ट सहन करावं लागलं, काय वाचावं लागलं, किती पुस्तकं वाचत असताना एकाग्र होण्यासाठी त्यांनी केलेला प्रयत्न हे सुद्धा तुम्ही आत्मसात केलं पाहिजे. आणि हे जर तुम्ही आत्मसात केला तर भविष्यात आजची युवा पिढी सुद्धा प्रगल्भ युवा पिढी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मित्र हो, आज आपण वाचनासाठीचा हा संकल्प सर्वजण मनात धरूया, मनात ठेवूया आणि वाचन करत असताना सगळ्यांनी एकाग्र राहायला पाहिजे. मित्र हो, एवढं चांगल्या गोष्टी सांगत असताना सुद्धा आमच्यातले जर काही विद्यार्थी जर आपापसात बोलत असतील, चर्चा करत असतील, तर आपण किती कार्यक्रमावर लक्ष देतोय हे आम्ही आमच्यासाठी, आम्हाला का बोलायचंय त्याचं कारण काय की आज आम्ही बोलत असताना हजारो विद्यार्थी या आमच्या विचाराने भारले पाहिजे आणि हजारो विद्यार्थी यशस्वी झाले पाहिजे. नुसता माझ्या महाडिक महाविद्यालयाचा विद्यार्थी यशस्वी होऊन मला चालणार नाही. सबंध महाराष्ट्रभर हे आज जे कोणी ही व्याख्यान ऐकतंय किंवा पुढे भविष्यात ऐकणार आहे, हे मार्गदर्शन ऐकणार आहे, त्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी या चांगल्या विचाराची स्फूर्ती घेऊन त्यांचं सुद्धा स्फुल्लिंग पेटवायचं काम हे महाविद्यालय करणार आहे. आणि पाठीमागं भूतकाळात सुद्धा ह्या महाविद्यालयाने अशी काही रत्न जन्माला घातलेले आहेत.